अखेर अंगणवाडी तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी राज्य सरकारकडून GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा GR खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा हा शासन निर्णय आहे, दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजीचा. तर पाहूया GR खालीलप्रमाणे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिश्श्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 प्रमाणे एकूण रुपये 385,40,20,000 इतका निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी SNA खात्यावर जमा करून सदर निधी प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन उपयोजनात आणावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून याचा संकेतांक क्रमांक आहे 202509161253236230 असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर अशा प्रकारे हा संपूर्ण GR या ठिकाणी आपण पाहिलेला आहे.